नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग, चिंचोली लिंबाजी. तर मित्रांनो, हे चिंचोली लिंबाजीचं वातावरण आपण या ठिकाणी पाहू शकता. हे दृश्य आपण या ठिकाणी पाहू शकता. मित्रांनो, तंत्रज्ञानामध्ये आपण कितीही शोध या ठिकाणी लावला, पण कुठेतरी एक निसर्गाची किमया, निसर्गाची जादू ही आपल्या या सृष्टीवर कायमस्वरूपी दिसून येते. कारण पावसाळा झाला का हिवाळा आणि हिवाळा झाला का उन्हाळा, तर हे कुठेतरी निसर्गाचे नियम या निसर्गाच्या नियमानुसार बदलत असतात. तर आता थंडीचं वातावरण या ठिकाणी चालू झालेलं आहे आणि कुठेतरी दिवसाही नॉर्मल थंडी या ठिकाणी वाजत आहे. तर थंडी वाजत असताना मला वाटलं चला थोडं सलापूरवर त्या ठिकाणी जाऊ, कारण सलापूर थोडं कोमट ऊन त्या ठिकाणी पडलेलं आहे आणि थंडी आणि थोडंसं नॉर्मल ऊन, तर एकदम असं एकदम चांगलं वातावरण या थंडीच्या आणि या उन्हाळ्याच्या वातावरणामध्ये दिसून येत आहे. तर आपण पाहू शकता एकदम एक नैसर्गिकरम्य वातावरण या ठिकाणी म्हणू शकता. कारण यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे अजूनही सगळीकडं हिरवगार वातावरण आहे आणि बऱ्यापैकी शेतातील मालही अजून त्या ठिकाणी उभे आहे. नवीन मालही शेतकऱ्यांनी या ठिकाणी पेरलेला आहे. तर कुठेतरी एकदम पावसाळ्यासारखं दृश्य या हिवाळ्यामध्ये या ठिकाणी दिसून येत आहे. ह्यो आमचा चिंचोली लिंबाजीचा परिसर.